Maratha versus O B C संघर्ष पेटणार. ओबीसी आणि मराठा समाज एकाच दिवशी मुंबईच्या मैदानात उतरणार. मुंबईत अठ्ठावीस जानेवारीला मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात मराठा समाजाच्या आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे, तर दुसरीकडे ओबीसी जनमोर्चाने या आपल्या विविध मागण्यांसाठी वीस जानेवारीलाच आंदोलन पुकारले. या दोन्ही समाजाच्या आंदोलनाची तयारी सध्या मुंबईत जोरदार सुरू आहे. मात्र मुंबईत एकाच वेळी दोन्ही समाज आमनेसामने येऊन संघर्ष पेटण्याची शक्यता आहे. पण यामध्ये मुंबई पोलीस कोणाच्या सभेला परवानगी देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून राज्यात मराठा आरक्षणाचा मुद्दा काही थांबता थांबत नाहीये. त्यात आता मराठ्यांना ओबीसीमधून सरसकट प्रमाणपत्र मिळावं या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे यांनी वीस जानेवारीपासून आंदोलनाची हाक दिली आहे. वीस जानेवारीपासून सुरू होणारं हे आंदोलन पुढे मुंबईत एकत्र होणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे यांचा शिष्टमंडळ, सकल मराठा समाज आणि संघटना यांच्याकडून सध्या मुंबईत तयारी करण्याचं काम सुरू आहे. याबाबत आज एक महत्त्वपूर्ण बैठक मुंबई शिवाजी मंदिर येथील राजर्षी शाहू महाराज सभागृहात पार पडली. Bureau report, S B N Marathi, Mumbai.